नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण वयोश्री योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. वयोश्री योजनेचा फॉर्म कसा भरायचा, वयोश्री योजनेबद्दलची सविस्तर माहिती, वयोश्री योजनेअंतर्गत मदतीचे स्वरूप कसे असेल, वयोश्री योजनेचा लाभ कोण घेऊ शकतात, वयोश्री योजनेचा अर्ज कसा करावा, या स याबद्दलची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. Vayoshri Yojana अर्ज सुरू. वयोश्री योजनेची माहिती. आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्या घरातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना स्वाभिमानाने जगता यावं यासाठी एक नवीन योजनेची सुरुवात केलेली आहे आणि त्याची ऑनलाईन ॲप्लिकेशन देखील सुरू होणार आहे. या योजनेचे नाव आहे Vayoshri Yojana. आपल्या घरात जर कोणी पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयोवृद्ध असेल तर त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यांना तीन हजार रुपये शासन देणार आहे. हे सर्व पैसे आपल्या घरातील नागरिकांना डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये जमा होणार असल्या कारणामुळे त्यांना कुठल्याही परिस्थितीला आपल्या गरजेच्या वस्तू घेण्यासाठी या गोष्टीचा उपयोग होईल. वयानुसार येणारा अशक्तपणा तसेच अपंगत्व यावर मात करण्यासाठी सरकार मदत करणार आहे. वयोश्री योजनेअंतर्गत मदतीचे स्वरूप कसे असेल? या योजनेअंतर्गत एक रकमी तीन हजार रुपये नागरिकांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याद्वारे अर्जदार व्यक्ती स्वतःला उपयुक्त वस्तू खरेदी करू शकतात. तसेच वयोवृद्ध अवस्थेत येणाऱ्या मानसिक ताणतणावामुळे होणाऱ्या त्रासाला सामोरे जाण्यासाठी त्यांना मनुष्य शांती केंद्र तसेच योग प्रचार केंद्र यामध्ये प्रवेश घेण्यासाठी देखील सरकार मदत करणार आहे. तसेच रोज जीवनावश्यक असणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी सरकार मदत करणार आहे, जसे की चालण्याची काठी, चालण्याचे सहाय्य उपकरण किंवा काठी, कोपर काठी, ट्रायपॉड्स, ऑप कॉटपॉड्स, कृत्रिम दात, व्हीलचेअर, श्रवणयंत्र, चष्मा. वयोश्री योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतो पाहूयात. या योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती हा एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्ष पूर्ण केलेला असावा. अर्जदार व्यक्तीकडे स्वतःचे आधार कार्ड असावे, जे बँक खात्याशी जोडलेले असावे. अर्जदार व्यक्तीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी असावे. या योजनेअंतर्गत तीस टक्के महिलांना राखीव जागा ठेवण्यात येणार आहे.
या योजनेअंतर्गत जमा होणारे पैसे अर्जदाराचे मनशक्ती केंद्र आणि आपल्या आवश्यक असणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी वापरले जाणार आहे. याची पावती तीस दिवसाच्या आत अधिकृत पोर्टलवर जमा करणे गरजेचे आहे. योजनेचा अर्ज कसा करावा? या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्या या मोबाईलवरती ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्या प्ले स्टोअरवर जायचे आहे व प्ले स्टोअरवर प्ले स्टोअरवर ॲलिम्को मित्र असे टाईप करायचे आहे. आता ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्या न्यू रजिस्ट्रेशन बटनवर क्लिक करायचे आहे. आता आपल्यासमोर एक रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. त्यात आपल्या सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरायचे आहे, जसे की आपले नाव, वडिलांचे नाव, Aadhaar card number, mobile number, राज्य, जिल्हा, पत्ता हे सर्व माहिती भरून घ्यायची. आता आपल्या रजिस्ट्रेशन बटनावर क्लिक करायचे आहे. वरती दिलेली सर्व कागदपत्रे आपल्याला याबरोबर अपलोड करायचे आहे. खालील एक कॅप्चा असेल त्यावर आपला क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे आपले रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि आता आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचे आहे. अतिशय सोप्या पद्धतीने घर बसल्या आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, आम्ही दिलेली Vayoshri Yojana बद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आमच्यासाठी काही सूचना असतील तर त्याही तुम्ही सुचवू शकता. अशा सरकारी योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूयात सर्वात जास्त लोक कोणत्या प्रश्न विचारतात. Vayoshri योजनाचा अर्ज कोणत्या ॲप्लिकेशनवरती भरायचा? ॲलिम्को मित्र या ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. Vayoshri योजनेची संकेतस्थळ, Vayoshri योजनेची लिंक दिलेली आहे. Vayoshri Yojana कोणत्या राज्यामध्ये लागू आहे? Vayoshri Yojana आपल्या महाराष्ट्र राज्यात लागू आहे. Vayoshri योजनेचे लाभार्थी कोण कोण आहे? पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयोवृद्ध नागरिक. आशा करते Vayoshri योजनेबद्दलची तुम्हाला सर्व माहिती लक्षात आली असेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.